नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बीड जिल्ह्यातील परळी येथील महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी SIT स्थापन करण्याचे आदेश देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुंडे कुटुंबाची मागणी मान्य केली आहे. फडणवीसांच्या आदेशानंतर IPS अधिकारी पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करण्यात आली आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी गुरुवारी तारीख 31 मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी भाजप आमदार सुरेश धसही त्यांच्याबरोबर उपस्थित होते. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड व त्यांचा मुलगाही सहभागी असल्याचा आरोप केला जात आहे. शिवाय या हत्येप्रकरणी अद्याप एकही गुन्हेगाराला अटक करण्यात आलेली नाही. नुकतंच आपल्या पतीला न्याय मिळावा यासाठी ज्ञानेश्वरी मुंडेंनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलं होतं. त्यानंतर काल ज्ञानेश्वरी मुंडेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत त्यांना सर्व प्रकरणाची सविस्तर माहिती सांगितली. त्यानंतर या प्रकरणात कुणीही असले तरी त्याला सोडणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला. शिवाय मुख्यमंत्र्यांनी तत्काळ SIT स्थापन करून आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. त्यानुसार अमरावतीचे अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली SITची स्थापना करण्यात आली आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक संतोष साबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सपकाळ यांचा समावेश करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच स्थानिक पोलिसांच्या तपासावर संयम व्यक्त केला जात होता. अशातच ज्ञानेश्वरी मुंडेंनी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून परळीतील धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून पोलिसांना फोन गेल्यानंतर हा तपास थांबल्याचा गंभीर आरोप केला आहे. तर महादेव मुंडे हत्या प्रकरणात 100% काही पोलीस अधिकारी सहभागी असून त्यांची नावे आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. शिवाय या पोलिसांचे फोन आणि कॉल डिटेल्स तपासण्याची मागणी आम्ही केल्याचंही धस यांनी सांगितलं आहे. दरम्यान IPS अधिकारी पंकज कुमावत यांनी पदोन्नती झाली होती, पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांची बदली करण्यात आली. ते असते तर असे प्रकार घडले नसते, असंही धस यांनी म्हटलं आहे.